साईडला ओढलं ना तरी पण त्याच्या गळ्यातच हे होतं. अरे बसला. गावरान जनावर इथं पाटीत खायला ठेवलं होतं. काय झालं, यांना स- सोडायला उशीर आहे थोडं, बारा एक वाजता सोडायचं ह्यांना चरायला, एक वाजायला ह्यांना चरायला सोडायला, त्याच्यामुळे ह्यांना थोडं थोडं खायला ठेवलं होतं बागशाला. आता बैलांना मी घेऊन चाललो आहे बाजरी आणायला. अं, बाजरी आणि गवत दोन्ही मिक्स आणायचे जनावरांसाठी. फक्त बाजरीला पण गाया कंटाळतात, त्याच्यामुळं तर बैलांना घेऊन जातो. बाकीचे इकडं सोडायची वाट बघतात, पण त्यांना उशीर आहे सोडायला आज. मी बैल पळायच्या वेळेस काय केलं, चिमण्याची जी मोरकी होती ना जुनी, तर ती इकडं स्टॅलिनला घातली. स्टॅलिनची जुनी मोरकी बगीराला घातली आणि बगीराची जुनी मोरकी जे वासरू आहे ना वरती बबली नावाचं बांड वासरू आहे जरसं, तर त्याला घातली. कारण की ह्या मोरक्या ना त्यांच्या फिट होत होत्या, मग आता थोड्या लूज झाल्यात ना, तर बरं आहे. स्टॅलिनची पण त्यांना हे काय होतं, वाडीचे वासर आहेत ना, ह्यांना एकदा मोरकी घातली ना तर पाच सहा महिन्यांनी ती मग फिट होते, म्हणजे काच ते, त्याच्यामुळं मोरक्या बदलावं लागतात. तर तशा छोट्या मोठ्या मार मोरक्या ॲडजस्ट करून घातल्या त्यांना. आता स्टॅलिनची व्यसन पण एक दिवस बदलायची, कारण तिची व्यसन आहे तिच्या नाकात बुडायला लागली, ती तिच्या शरीराच्या आकाराने आता बारकी पडायला लागली, त्याच्यामुळे इकडं नाकात बुडते व्यसन, म्हणजे तिची त्वचा फाटायला लागली त्या व्यसनेने, त्याच्यामुळे तिला मोठी व्यसन घालायची. तिला व्यसन कंपल्सरी लागते, व्यसन नसेल तर ती कंट्रोल होत नाही, तर त्याच्यामुळे तिला थोडीशी आकाराने मोठी व्यसन घालायची. असं चेंजेस करावं लागतात. आता तीच व्यसन आहे ना बगरीला व्यवस्थित बसते, कारण बगरीचं शरीर लहान आहे ना, त्याच्यामुळे तिचं नाक कापत नाही, शरीर लहान आहे तर मग त्याच्यामुळे ती व्यसन बगरीला घालायची आणि स्टॅलिनला नवीन व्यसन घालायची. बाकी शुभश्रीला आपण व्यसन घातलीच नाही, पण घालायची तिला आता दिवाळीच्या नंतर व्यसन घालायची शुभश्रीला. इकडं आता सध्याला चरायला नेत होत ना, तर व्यसनाची गरज नाही तिला, पण दिवाळीच्या नंतर घालायची. ती आतापर्यंत कंट्रोल होत होती, पण आता कंट्रोल होणार नाही ती, त्याच्यामुळे तिला व्यसन घालावंच लागणार आहे. समोर केला लय लय ओढते ती, त्याच्यामुळं. बाकी खिल्लरीला तर आहेच व्यसन. तर ज्यावेळेस आपण खिल्लरी वृंदा आणल्या ना दोघी, तर दोघींना पण व्यसन नव्हते. गंगा आणली, गंगाला पण व्यसन नव्हती. गंगाला तर मोरकी पण नव्हती, गंगा गळ्यातच होती, तर ती गळ्यात कंट्रोलच होती गंगा गळ्यात पण. पण खिल्लरीला व्यसन नव्हती. आपण इथं आल्यावर खिल्लरीला व्यसन घातली. गंगाला पण व्यसन नव्हती, आपण इथं आणल्या व्यसन घातली गंगाला. आणि वृंदाला पण आणली तेव्हा व्यसन नव्हती, आता व्यसन घालायची तिला, म्हणजे घातली तिला, वृंदाला व्यसन घातली, गंगाला घातली ती सोडून ठेवली. परत ह्या गायची मोरकी बदलायची, हिची मोरकी ना तुटली आहे, तर सर्जाची जु जुनी मोरकी ना ती घालायची हिला. आता एक दिवस राहून देतो, उद्याच्याला बदलून टाकतो मोरकी, उद्याच्याला किंवा आज दुपारून. बैलगाडी झोपली, वेळा घेतलाय, आता जातो बाजरी कापायला. तर हरण्याला घ्यायचं तिकडं बैलगाडीला बांधून. चल रे हरण्या.
तर चाललोय बैलगाडी घेऊन, हरण्याला बांधले मागं. आज मोत्या घरी थांबला, मोत्या आला नाही सोबत, मोत्या घरी थांबला. आता इथं सोडलंय हरण्याला आणि बैलांना सोडले पलीकड. बैलांना मी बांधणार आहे डाळिंबाच्या शेतात चरायला आणि हरण्याला मोकळंच राहून देणार आहे. हरण्या एवढं काय कुठं जात नाही, म्हणजे इथंच थांबतो आसपास, कुठं जात नाही. आणि बैलांचं कसं आहे, तिकडं बटाट्या शेतात जाते, काय नाही बटाट्या शेतात खायला काय नाही, पण उगं सरच्या मस्ती करायला जाईल, त्याच्यामुळं बैलांना आता बांधून ठेवणार आहे तिकडं. आणि हरण्या मी इथं बाजरी कापतोय. आता बाजरी तर लयच वाळून गेली, क सलग टाकली ना पाच सहा दिवसात संपून जाईल. आता बाजरी काय कापतो आणि गवत काय कापतो, म्हणजे थोडंसं गवत कापतो आणि बाजरी आहे म्हणजे हे ना, तर हे ताट जे आहे ना ते ओलं आहे, पण पाला सुकलेला आहे, मग ह्याच्यामुळे थोडं गवत मिक्सला घेतो बाजरीत. आणि मका तर संपली. आताक्षी एवढी बाजरी कापून झाली, एवढं गवत कापलंय. हरण्या इथंच चालतोय, बैलांना इथं चरून दिलं थोडा वेळ, बराच वेळ चल चरले. आणि आता त्यांना बांधलं तिकडं पडीक शेतात. आणि इथं हरण्या हरण्या इथं समोरच खातो. इथं जर आई पप्पा कोणी असते ना, मग तो पप्पाकडं आईकडे गेला असता तिकडं चरत. आता मी एकटाच आहे ना, त्याच्यामुळे इथं जवळच चरतो. इथं चरेल किंवा मग नाहीतर मग तिकडं बैलांकडे जातो, बैलांपाशी जाऊन चरतो. पण तो असं जनावरापाशी किंवा माणसापाशी चरतो, असं एकटा लांब नाही जात. मग गेला तर इथून घरी जातो, नाही तर इकडं लांब दुसरीकडं कुठं नाही जात, इकडं म्हणजे खालच्या शेतात नाही जात किंवा इकडं शेजाऱ्यांच्या शेतात लांब जात नाही, तो इथं जवळच चरतो. फक्त आता मागं ते आपण बटाटे लावत होतो त्यावेळेस इथं जनावर होते ना सगळे सात आठ, तर सारखं या जनावरापाशी थोडं खायचा, मग दुसऱ्या जनावराकडे खायचा, मग परत तिसऱ्याकडे जाऊन खायचा. कधी पप्पा मागं जायचा, आई मागं तिकडं. पण आता मी इथं एकटाच आहे ना, तर इथं जवळच चरतो. पण त्याला काय जे पाहिजे ते तर भेटतंय. त्याला कवळं गवताचे फक्त शेंडे शेंडे पाहिजेत आणि त्याला फक्त शेंडे शेंडे पाला पाला खायला भेटतो ना, त्याच्यामुळे तो कुठं पण चरतोय, म्हणजे जवळच. आपण मागच्या व्हिडिओत बघितलं ना, बटाटे लावले होते, तर ते बटाटे असे उगवायला लागलेत. हे बटाट्याचे झाड आहेत लाईनीने. इकडची लाईन क्लिअर दिसते. हे हे अशी बटाट्याची लाईन दिसते. हे झाड छान आले मस्त. एवढं गवत कापलंय, तोडवल्या थोडंसं खाली जाईल. सा आता साठ्या बरोबर आहे, तोडवल्या थोडं खाली जाईल. घाम घाम आला गवत कापायला. बाजरी लवकर झाली कापायची गवतापेक्षा. तर गवत खाली भरले बैलगाडीत, आता ही बाजरी भरून घेतो. इथं पण थोडं गवत शिल्लक आहे कापलेलं. गवत मी कापले बांधाचं, इथं हरण्या चरतोय ना, ह्या बांधाचं गवत कापलं इथलं.
गाडी एवढी भरली. आता बैलांच्या जागा बदलतो. हरण्याला इथं बैलापाशी बांधतो. एक त्याला तिकडं बांधलं ना तर लय ओरडन देव, त्याच्यामुळे त्याला बैलांपाशीच बांधतो आणि मी जातो घरी. मग थोड्या वेळाने येऊन बैलगाडी नेतो. इकडं सर्जा आहे, तिकडं चिमणे. सर्जाचं खाऊन झालं वाटतंय, नाही खातोय. हरणे इकडे चल, हरणे हरणे येईल, हळूहळू येईल इकडं तो. आता बैलांच्या जागा बदलल्यात. ह्याला इकडं बांधलंय, सर्जाला तिकडं बांधलंय. मला एक आपली जुनी मेक सापडली होती इथं, तर मेकीलाच बांधलंय सर्जाला. हरण्याला बांधलं इथंच, त्याला दोन्ही पण बैल दिसतील असं बांधलंय. तिकडे चिमण्यानी इथं सर्जा आहे. बैल नाही दिसले तर सारखा ओरडत बसन मी गेल्यावर. आपल्या गाया चालल्या चरायला, आज झाला उशीर त्यांना. सगळ्या पुढं गेल्यात, गंगा राहिली होती मागं फक्त, बाकीच्या गेल्यात पुढं. जा जा येत इथून माघारी. मोत्या इकडे चल, लंगत आहे बी, त्याला दगड हाणलाय कोणतरी.
जात हे
तर जनावर गेलेत ना, हे शेण ओढून ठेवतो मागं, थोडं झाडून घेतो म्हणजे कोटा वाळण. आता पावणे पाच वाजलेत, मी आलोय बैलगाडी न्यायला. तर इकडं ह्यांच्या एकदा जागा बदलल्या होत्या, नंतर जागा वगैरे बदलल्या नाहीत. आता आलोय बैलगाडी न्यायला, मला वाटतंय जगले असतील. आता घरी गेल्या पण खायला ठेवायचं ह्यांना थोडं थोडं, म्हणजे गव्हाणीत असतं ते बैल खातात. आणि हरण्याला बघू, गरज असेल तर ठेवायचं, नाहीतर नाही ठेवायचं खायला. इकडं बघतो आता, अगोदर आलं ना बघावं लागतं कोणाचा पाय वगैरे अडकलाय का काही. तर तसं तर कोणाचा पाय वगैरे अडकला नाही, कारण की मी काय होतं खाली बांधतो ह्यांना. ह्यांना बांधताना ना इकडं खाली बांधलं ना तर पाय उचलला की दोरी खाली पडते, त्याच्यामुळं पाय वगैरे अडकत नाही. जर वरती बांधले ना असे झाडाला इथं मध्ये किंवा वरती, तर मग ह्यांचे पाय वगैरे अडकतात. आणि तसं जास्त करून जरशा जनावरांचे पाय अडकतात, देशी गा जनावरांचे पाय एवढे अडकत नाहीत दाव्यामध्ये. त्यांना पाय अडकला की लगेच समजतं, पाय उचलून काढतात. म्हणजे थोडीशी आयडिया त्यांना की दाव पायात गुंतून द्यायचं नाही आपल्या देशी जनावरांना. आणि बैल तर त्याच्यातल्या त्याच्यात लय हुशार, कधी अडकत नाहीत, कधीतरी एखादी बार अडकतात. पण तसे आजपर्यंत तर आपले बैल कधी अडकले नाहीत. म्हणजे मागचा पाय किंवा पुढचा पाय अडकून असे पडले तर कधीच नाहीत. कधी कधी अडकू पण शकतात हे पण, पण तसे जास्त करून अडकत नाहीत, काय नाहीत. पण जरसे जनावर बांधले ना तर सारखं म्हणजे लक्ष द्यावं लागतं. म्हणजे एक अर्धा एक तास झाला ना की परत ह्यांच्याकडे येऊन बघावं लागतं जनावरांकडे की अडकलेत का वगैरे. तर चला आता बऱ्यापैकी जगलेत पण हे, आणि बैल गव्हाणीत पण खाते आणि हरण्या पण जगलाय, खातोय आणखीन. मी आता बैलगाडी घेऊन जातो घरी.
ह्यांना चारलं पण असतं आता हातात धरून इकडं बांधायला वगैरे, पण आता तहान लागली असेल त्यांना, त्याच्यामुळे खाणार नाहीत ते व्यवस्थित. पाणी प्यायचं असेल त्यांना. हरण्याला त्या जाग्या बांधले मागं. चल सरजी सरजे. हरण्याला ना मोरकी घातलेली, तर त्या मोहरकीला त्याला बांधले कसं आपण इथं असं बांधले, म्हणजे कळ्या गळ्यात जो कंड आहे ना गोप, तर त्याला पण आणि मोहरकीला पण, म्हणजे तो गळ्यात पण बांधला आणि मोहरकीला पण बांधलाय. मोहरकी घातली ना तर लहान वासरांना मोहरकीला डायरेक्ट कधीच बांधायचं नाही, फक्त मोहरकीला मोहरकीला आणि गळ्यातला ब बांधायचं. म्हणजे त्याला काय होतं, लहानपणी गळ्यातली सवय असते ना, गळ्यात ओढ बसायची, तर मोहरकीला जर बांधलं ना डायरेक्ट तर त्याला ओढ कुठं बसते कळत नाही. त्याच्या ओढ बसतो इथं समोर, इथं ओढ बसतो, असं ओढा गेला ना की इथं इथं समोर ओढ बसतो, मग त्याला कळतच नाही काय तोंडाला असं कमन केलं आहे. तसं समजायला बरेच दिवस लागतं मोहरकीला जर बांधला तर. आणि गळ्यात आणि मोहरकीला जर दोन्हीला असेल ना तर असं साईडला ओढताना गळ्यात ओढ बसतो, समोर ओढताना पण गळ्यात ओढ बसतो. ज्यावेळेस तो पाठीमागे ओढेल ना, म्हणजे समोर ओढ घेईल ना, तर त्याच वेळेस मोहरकीला ओढ बसतो. नाही तर साईडला ओढल्यावर बघा, असं जर साईडला ओढला ना तर गळ्यात ओढ बसतो, पुढे ओढला ना आपल्या मागं चल म्हणून तर गळ्यात ओढ बसतो. फक्त पाठीमागे ओढला तरच मोहरकीला ओढ बसतो. मग त्याला लक्षात येतं की समोर जास्त पळायचं नाही, मोहरकीला ओढ लागली. आणि एक दोन तीन महिने तो असा मोहरकीला आणि गळ्यात दोघांना ठेवला ना, गळ्यात आणि मोहरकीला, तर मग त्याला सवय लागते. मग हळूहळू नंतर कधीतरी त्याला आता सवय झाली, त्याला माहीत झालं आता मोहरकीला आपल्याला समोर ओढलं ना की ओढ बसतोय. मग आता जरी मोहरकीला लावला ना तर लगेच पंधरा दिवसात त्याच्या, पंधरा नाही चार पाच दिवसात त्याच्या लक्षात येतं की आता आपल्याला फक्त मोहरकीला लावले. आपण पाठीमागे जरी ओढ घेतला ना तरी पण आपल्याला मोहरकीला ओढ बसतोय, आणि साईडला जरी ओढ घेतला ना तरी मोहरकीला ओढ बसतोय. पण आपण त्याला एक दोन महिने तरी असंच ठेवणार आहे मी, म्हणजे बघतो तो कसा कंट्रोल होईल. तो जर गळ्यात आणि मोहरकीला कंट्रोल झाला ना तर असंच ठेवायचा गळ्यात आणि मोहरकीला, मला वाटते कंट्रोल होईल. मग बघू आपण, जसं नाही कंट्रोल झाला तर मग एक दोन महिन्यात फक्त मोहरकीला असलो. पण सध्या तरी त्याला गळ्यात आणि मोहरकीला ठेवायचे, म्हणजे त्याला पण कसं त्रास होत नाही लई. लहान असतात ना वासरं, मग कळत नाही जास्त. आणि काय होतं, लहान वासरं उड्या लई मारतात. आपण जर डायरेक्ट मोहरकीला लावलं ना तर त्या उड्या मारायच्याच बंद होतात. मग त्याला वाटतं मला त्रास होतोय काय की उड्या मारल्यावर त्रास होतो ना, मग त्याच्यामुळं मग अशी हळूहळू सवय लावत लावायची. आता व्यसन जरी घातले ना लहान वासरांना तरी व्यसनीला कधी लावायची नाही, अगोदर व्यसन टोचून ठेवायची, दोन तीन महिने तसंच राहू द्यायचा.
मोरकीला गळ्यात बांधलेला किंवा फक्त मोरकीला राहून द्यायचा. व्यसन घातल्या दोन तीन महिने झाले ना, मग फक्त वेसणीला कधीच बांधायचं, मोरकीला आणि वेसणीला दोन्हीला एकत्र बांधायचं, मोरकीला आणि वेसणीला. मग मोरकीला बांधला ना हळूहळू नाकाला थोडासा ओढ बसतो, मग त्याला कळतं की अरे हे व्यसन आपल्याला कंट्रोल करण्यासाठी घातली. आणि फारच ॲग्रेसिव्ह गाय बैल असेल ना तर मग नंतर अगोदर ते वेसणी मोरकीलाच लावायचा आणि नंतर फक्त वेसणीला लावायचा, म्हणजे त्याला व्यसन कळल्यावर. आणि आपण जर व्यसन घातली आणि पहिल्याच दिवशी वेसणीला जर बांधलं तर मग लय त्रास होतो जनावरांना, काय होतंय कळतच नाही त्यांना. त्यांना वाटतं मी चाललो तरी माझ्या नाकाला कसं काय त्रास होतोय, असं होतंय. आता बघा त्याला मी असं समोर ओढलं ना, मोरकीला काहीच ओढ बसत नाही हरण्याला, असं ओढलं तरी त्याच्या गळ्यातच ओढ बसतोय, पण तो येतो लगेच माग. आणि इकडं साईडला ओढलं ना तरी पण त्याच्या गळ्यातच हे होतं. अरे बसला हरणे उठ. हे बघा कधी कधी काय होतं, इथं मोरकीचा असं ओढ पडलाय त्याला जास्त, ते ओढलं ना कधी तो बांधलेला असला ना गा ते गंगा तिथून लांब गेले ना तर जास्त ओढ घेतो. किंवा आता मी कसं बांधून आलो होतो तर त्याला कळलं नाही तर माणूस वगैरे कोणीच नाही आपल्याला सोडून गेलेत, मग त्यावेळेस जास्त ओढ घेतो ना, म्हणून इथं झाले. नाही तर ही मोरकी आपण एकदम लूज घातली त्याला फिट वगैरे होत नाही, काहीच नाही. फक्त इथं लहान आहे ना तर केस वर गेले तिथले मोरकी सारखं हे करून. तो आता फक्त गळ्यात लावला ना तरी गळ्यात पण राहतो, फक्त गळ्यात पण. पण मी मोरकीला आणि गळ्यात दोन्हीला लावलाय, म्हणजे त्याला कसं सवय लागावं म्हणून. बसला इथंच, त्याला सवयच आहे. माणसाने थोडंफार रा- गोंजरलं ना तो बसतोच खाली लहानपणीपासून. थांब हे वर घेऊ आपण दोरी, ते दोरी काढून टाकण्यासारखीच झाली चिखलानी. ही पण दोरी अशी ढिल्ली बांधली आहे बघा, गोल फिरते. आणि ही लोकर आहे आणि अशी बांधली त्याच्यामुळं वर घेता येते. नाही तर इथं कधी कधी काय होतं, इथं जर जाम राहिली ना अशी दोरी तर रक्त खाली नाही गेलं ना पाय बारीक पडतो, म्हणजे प बारीक होतो इथून खाली का पाय. पण मी बांधतो दोऱ्या ना अशा ढिल्ल्या बांधतो, त्याच्यामुळे नाही होत काही. बसले आता, बसू द्या त्याला पाच दहा मिनटं. मला ना लय दिवस झाले काम करायचं होतं तर ते आज केले. मला हे गवत कापायचं होतं, कापले. गवत तर रोजच कापतं, पण इथलं गवत कापायचं होतं ह्या बांधाचं. इकडं पलीकडून अद्रक आणि इकडं बटाटे लावलेत ना ह्या बांधाचं, कारण की इथं आंब्याचे झाडं लावलेत ना, हे एक आंब्याचं झाड आहे आणि इकडे एक आंब्याचं झाड आहे. तर हे आंब्याच्या झाडापासलं गवत कापायचं होतं, ह्यांना रिकामं करायचं होतं. झाडांना ऊन लागत नव्हतं ना, त्याच्यामुळं झाडाचे पानं पिवळे पडलेत आणि वाढ झाली नाही. आजूबाजूला बघा एवढं वाढलेलं गवत होतं ना, तर त्याच्यामुळं गवताने ह्याला ऊन लागलं नाही आणि ऊन लागलं नाही त्याच्यामुळं वाढ झाली नाही ह्याची. पण आता ह्याला स्पेस दिला आहे ना, आता वाढ होईल.
बुडप्यातून कांडी बनली ना इकडं खाली, थोडं बुड काय ना जाड व्हायला पाहिजे होतं, जाड झालं नाही, त्याला व्यवस्थित ऊन भेटलं नाही. पण आता ऊन भेटन. मला लय दिवस झाले काम करायचं होतं पण वेळ भेटन पण लक्षातच येत नव्हतं. जेव्हा काम असेल ना इकडे यायचो काही कामानिमित्त तेव्हाच लक्ष व्हायचं. मग आता लक्ष झालं ना, आता ह्यांना यांना चांगला स्पेस केला इथं, म्हणजे आजूबाजूचं गवत काढलं आहे आता सकाळपासून, तर ते दिवस मावळीपर्यंत ह्यांना ऊन लागणार झाडांना. पाणी तर ह्यांना भेटणारच आहे, कारण की पलीकडून पण पाणी येणार आहे आद्रकीचं. आणि इकडं आपण बटाटे लावलेत ना, मग बटाट्याला पाणी देता वेळेस ह्या दोन्ही झाडांना पाणी भेटणार आहे. आणखीन आंब्याचं पलीकडे एक झाड आहे आपल्या आद्रकीच्या पलीकडं आणि नेपियरच्या मधल्या बांधाला तिथं झाड आहे, तिथं बी लयच गवत वाढलेलं आहे. पण तिथलं बी एका दिवशी वेळ भेटला ना, आज उशीर झाला, आता गावरान जनावर बां बांधायचेत, ज्यावेळेस वेळ भेटेल ना तर तिथला पण आंबा रिकामा करायचा आहे. आता ह्या आंब्याचं लय अर्जंट होतं, इथला शेवगा पण रिकामा करायचा आहे, पण आंब्याचं लय अर्जंट होतं, लय दिवस झालं मला काय वेळच भेटत नव्हता. मग आज भेटला, गवत कापले. आता गावरान जनावर येणार आहेत तर घरी जाऊन त्यांचीच वाट बघतो जनावरांची कधी येत आहेत. तर शेवगा तर हे बघा चांगला वाढला इथला. हे बघा शेवग्याला कसं वाढ जास्त आहे ना, त्याच्यामुळे एवढं गवत आहे आजूबाजूला तरी बी शेवगा वाढला इथे, एवढं झालं आहे, चांगला आहे. पलीकडे बोरीपाशी पण एक आहे, तो पण चांगला आहे. इथं मध्ये कुठंतरी एक शेवगा आहे, तर तो पण मागल ते मला दिसला होता. अरे सॉरी, तिकडं नाही, इकडं खाली इथे, पण लयच बारीक होता, बघू. पण हे तर चांगले शेवगे, शेवग्याचं एवढं काय अर्जंट नव्हतं. तर जनावर आले चरून, ह्यांना बांधून घेतो. अगोदर नंद्याला बांधतो. इकडं शुभश्री राणी आली की सगळे इकडे येतात गव्हाणीला. तर सगळ्यांना त्यांच्या जागेवर बांधले. इकडं शुभश्री किलेरी सगळे त्यांच्या जागेवर बांधलेत. गंगा वरच्या शेडमध्ये गेली, गंगा तिच्या जागेवर गेली. फक्त हरण्याला शेडमध्ये बांधलं नाही, बाहेर बांधले, त्याची जागा पण कोरडी होईल. आता भैया दूध काढायच्या वेळेस हरण्याला घेऊन जाईल तिथं त्याच्या जागेवर. आत्ता दिवस मावळाचा वेळ झाला, आत्ता दिवस लवकर लवकर मावळतो. मागे उन्हाळ्यात सात वाजले तरी दिवस मावळत नव्हता, आता सव्वा सहाला दिवस मावळतो. आता वाजले पण सव्वा सहा, दिवस मावळलाय.